हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर शनी प्रदोषचे शिवलिंगावरील उपाय. शनी प्रदोष व्रताचे महत्त्व आणि महिमा शिवपुराणात सांगितले आहे. या दिवशी उपवास आणि पूजा केल्याने जीवनातील सर्व क्लेश दूर होतात, त्याचबरोबर आरोग्यही प्राप्त होते. हिंदू मान्यतेनुसार शनी प्रदोषचे व्रत आणि पूजा केल्याने 100 गायीचे दान करण्यासारखे पुण्य मिळते. अपत्य प्राप्तीसाठी शनी प्रदोष व्रतही केले जाते. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी उपवास करून विधिवत भगवान शिवांची पूजा करावी. तसेच शिवलिंगावर तिळाच्या तेलाने अभिषेक करण्यालाही विशेष महत्त्व आहे. शनिदेवाला तिळाचे तेल किंवा मोहरीचे तेल अर्पण करावे. असे केल्याने भगवान शिव आणि शनिदेव यांचे आशीर्वाद मिळतात असे मानले जाते. शनी प्रदोषच्या दिवशी आपली छाया दान करावी. तर शनी प्रदोषच्या व्रताच्या दिवशी छाया दान करण्याचे विशेष महत्त्व आहे. म्हणून शनी प्रदोष व्रताच्या दिवशी एका भांड्यात मोहरीचे तेल टाकून त्यात आपली सावली पाहून हे तेल शनी मंदिरात दान करावे. ते दान करताना त्यात 1 रुपयाचे नाणे टाकावे. शनी प्रदोषच्या व्रताच्या दिवशी शिवलिंगावर 108 बेलपत्र अर्पण करावी. असे म्हटले जाते की शनिवारी हे करणे खूप शुभ आणि फलदायी आहे. आपण इच्छित असल्यास उडीद डाळ, काळे बूट, काळे कपडे आणि शनीशी संबंधित वस्तू दान करू शकता. असे म्हणतात की असे केल्याने व्यक्तीवर शनिदेवाची विशेष कृपा राहते. शनी प्रदोष व्रत केल्याने किंवा ह्या उपायांनी लाभते भाग्य. जर एखाद्याला व्यवसायात वारंवार निराशा येत असेल तर शनी प्रदोष व्रताच्या दिवशी काळ्या कुत्र्याला गोड भाकरी खायला द्यावी. या उपायाने तुमचे निद्रस्त भाग्य जागे होईल. गरजूंना अन्नदान करावे. तर शनी प्रदोष व्रताच्या दिवशी कोणत्याही गरजू व्यक्तीला अन्न आणि पाणी दान करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुटुंबात सुख समृद्धी टिकून राहते. घोड्याची नाळ. तर व्यवसायात प्रगतीसाठी शनी प्रदोष व्रताच्या दिवशी घराच्या मुख्य दरवाजावर घोड्याची नाळ लावा. असे केल्याने व्यवसायात प्रगती होईल. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी स्नान झाल्यानंतर गंगाजलात काळे तीळ मिसळावे आणि पिंपळाच्या झाडाला अर्घ अर्पण करावेत. तसेच 5 प्रकारच्या मिठाई ठेवा आणि 11 वेळा हात जोडून परिक्रमा करावी. परिक्रमा करताना तुमच्या इच्छा पिंपळ देवताला सांगत राहा. असे केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात आणि शनीच्या अशुभ प्रभावापासून मुक्तता मिळते असे मानले जाते. सर्व समस्या होतील दूर. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी गाईला बुंदीचे लाडू खाऊ घालावे आणि तिच्या कपाळावर सिंदूर लावून तिची पूजा करावी. तसेच या दिवशी काळ्या कुत्र्याला तेल लावलेली भाकरी खायला द्यावी.
असे केल्याने वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनात ज्या काही समस्या सुरू आहेत त्या दूर होतील. तुम्हाला भगवान shiv आणि शनिदेव यांचे आशीर्वाद देखील मिळतील. तर नंबर 10, या दिवशी शिवलिंगावर गंगाजल, दूध आणि मध यांचा अभिषेक करावा. भगवान शिवांना बेलपत्र आणि धतुरा खूप आवडतात, म्हणून त्यांना शिवलिंगावर अर्पण करा. हा उपाय शनिदोषापासून आराम मिळवण्यासाठी उपयुक्त आहेत. नंबर 11, केशराचा नैवेद्य. शिवलिंगावर केशर अर्पण केल्याने घरातील गरिबी दूर होते आणि कुटुंबात सुख समृद्धी नांदते. तीळ आणि मोहरीचे तेल. या दिवशी काळे तीळ आणि मोहरीचे तेल दान करावे. दुर्दैवाला सौभाग्यात बदलण्यासाठी आणि शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी हा उपाय अत्यंत प्रभावी मानला जातो. गरीब आणि गरजूंना दानधर्म. या दिवशी गरिबांना अन्न, कपडे किंवा पैसे दान करावे. असे केल्याने जीवनात सुख आणि शांती, सौभाग्य येते. कर्जापासून मुक्तता. शिवलिंगावर गंगाजल आणि अक्षदा अर्पण कराव्या. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्तता मिळते आणि संपत्ती मिळण्याची शक्यता निर्माण होते. नंबर 15, व्यवसायात प्रगती. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवांची श्रद्धा आणि भक्तीने पूजा करावी. असे केल्याने व्यवसाय आणि व्यापार वाढतो. निळ्या रंगाचे महत्त्व. शनिदेवांना निळा रंग खूप आवडतो. ह्या दिवशी निळे कपडे घालावेत आणि निळे फुले अर्पण करावेत. यामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि शुभ फळे देतात. नंबर 17, शनी प्रदोष व्रत हे शनी दोष आणि जीवनातील त्रासांपासून मुक्ती मिळवण्यासाठी एक उत्तम संधी आहे. ह्या दिवशी केलेली पूजा, उपवास आणि दान यामुळे व्यक्तीच्या जीवनात सकारात्मक बदल आणि शुभ परिणाम मिळतात. नंबर 18, शनी प्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवांची पूजा केल्यानंतर शनी प्रदोष व्रताची कथा वाचावी किंवा ऐकावी. तसेच ओम ह्रीं क्लीं नमः शिवाय स्वाहा ह्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे केल्याने तुम्हाला भगवान शिवांचे आशीर्वाद आणि सर्व ग्रहांचे शुभ परिणाम मिळतील. शनी प्रदोष व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. या प्रदोष काळात शिवपूजन केल्यानंतर शनिदेवाची पूजा करावी. शनी प्रदोष व्रतात तिन्ही सांजेला शिवपूजन, शनिपूजन झाले की हनुमान चालीसा किंवा सुंदरकांडाचे पठण करावे. शनी प्रदोष व्रताच्या दिवशी शनिदेवाचे पूजन करण्यासह शनिदेवाचे मंत्र, श्लोक, स्तोत्र पठण करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच शक्य असेल तर शनी मंदिरात जाऊन शनिदेवाचे दर्शन घेणे चांगले मानले जाते.
कसे करावे शनी प्रदोष व्रत? प्रदोष व्रत प्रामुख्याने तिन्ही सांजेला दिवे लागणीला केले जाते. या प्रदोष काळात शिवपूजन केले जाते. पंचोपचाराने महादेवाचे पूजन झाल्यानंतर धूप, दीप, नैवेद्य दाखवून आरती करावी. त्यानंतर शिवपंचाक्षर मंत्र ओम नमः शिवायचा किमान 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करणे लाभदायक मानले जाते. शनी प्रदोष व्रत मनापासून आचरल्यास तसेच महादेव शिवशंकर आणि शनिदेवाचे पूजन केल्यास घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते आणि मानसिक शांतीसोबतच शनीचा प्रतिकूल प्रभाव कमी होण्यास मदत मिळते असे सांगितले जाते. शनी प्रदोष व्रत महादेव शिवशंकर आणि शनिदेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी एक विशेष व्रत मानले जाते. काही मान्यतानुसार शनिदेव महादेवांना आपले गुरु मानतात. त्यामुळे शनी प्रदोषच्या दिवशी महादेवाचे पूजन करणे लाभदायी मानले जाते. शनी प्रदोष व्रताचे पालन केल्याने शनिदेवांचा प्रतिकूल प्रभाव कमी होतो आणि हळूहळू सकारात्मकता येऊ शकते असे म्हटले जाते. हे व्रत केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. शनी प्रदोष व्रत केल्यास समस्या, संकटे दूर होऊ शकतात. शनिदेवाच्या प्रतिकूल प्रभावापासून मुक्ती मिळू शकते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. हर हर महादेव, श्री शिवाय नमस्तुभ्यम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि